ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांची निदर्शने. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना फरकाची रक्कम 6 महिने मिळाली नाही याच्या निषेधार्थ आज माकपतर्फे सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी या योजनेचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी घोषणाबाजी केली. आम्हाला ताबडतोब फरकाची रक्कम मिळाली पाहिजे अशी मागणी करत संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांना जाब विचारला. यानंतर अनिल डाळ्या यांनी ऑगस्टपर्यंत फरकासह सर्व रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल. महाराष्ट्र सरकार हे गतिमान सरकार आहे. यामुळे ही रक्कम थेट खात्यावर जमा होत असल्याने यात कोणतीही एजंटगिरी नाही. सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असल्याने हे पैसे थकले आहेत असे त्यांनी सांगितले. अध्यक्ष डाळ्या यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.